नमस्कार पंढरपूरकर, मी श्री कंदारे परत एकदा आलो आहे आपल्या भेटीसाठी. आपण आता आहोत खर्डी ग्रामपंचायतमध्ये आणि आपल्याबरोबर आहे मामा बाचे फिल्म प्रोडक्शनचे तुझं वेड या मराठी चित्रपटाची टीम. तर जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र शासनाने 1 मार्च हा रोटी डे म्हणून साजरा करायचं ठरवलं आहे. तर हा 1 मार्च रोटी डे म्हणून पंढरपूर आणि पूर्ण शहरामध्ये साजरा करणार आहे तुझं वेड या मामा बाचे फिल्म प्रोडक्शनची टीम. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की 1 मार्चला तुम्ही रोटी डे कशा प्रकारे साजरा करणार आहात. तर आपल्याबरोबर आहेत या फिल्मचे डायरेक्टर आणि दिग्दर्शक रघुनाथ चंदन शिवे सर. सर नमस्कार. 1 मार्च शासनाने महाराष्ट्र रोटी डे म्हणून साजरा करायचं ठरवलेलं आहे, तर तुम्ही आणि तुमची टीम कशा प्रकारे रोटी डे साजरा करणार आहात?
सर, तसं जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाने हा रोटी डे जाहीर केला आणि जाहीर केला त्याच वेळेला आम्ही ठरवलं की हा रोटी डे आपण साजरा करायचा. म्हणजे माझ्या कलाकारांनी काय मला तशा आयडिया दिल्या आणि त्याच वेळेला मी ठरवलं की ठीक आहे. मग त्याच वेळेला आम्ही काय केलं की जवळजवळ गेले 8 दिवस झालं आम्ही प्रत्येक खेडेगावच्या शाळेवरती जातो आहे. शाळेवरती त्याला प्रत्येकांना सांगतोय की तुम्ही तुमच्या घरामध्ये सांगाल, म्हणजे घरातल्या लोकांना सांगा, त्या ठिकाणी सांगून त्या घरातल्या लोकांना काय करा की पुरस्कृत करा की त्यांनी की जे त्यांना खरंच अन्न भेटत नाही त्यांना काय करा, त्यांनी अन्न भेटलं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही काय करा त्यांना म्हणजे तिथं काय तर घरी त्यांच्या सूचना द्या. त्याच पद्धतीनं आम्ही प्रत्येक शाळेवरती गेलो आणि आता आम्ही आज तिसंगी शाळेवरती पण कार्यक्रम घेतला. आता आम्ही उद्या आमची संपूर्ण जी टीम आहे ती संपूर्ण टीम पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, मग पंढरपुरामधले काही वृद्धाश्रम असतील, नदीकाठला बसणारे लुळे पांगळे असतील, ह्या सर्वांना आम्ही काय करणार तर आम्ही झुणका भाकरी म्हणजे त्या सर्वांशी ज्यांना खरंच अन्न भेटत नाही त्या सर्वांशी आम्ही काय करणार तर उद्या झुणका भाकरी वाटून हा रोटी डे हा आम्ही साजरा करणार आहे.
खूप चांगली संकल्पना आहे तुमची. जसं की रोटी म्हणजेच भाकरी, अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या 3 मूलभूत गरजा आहेत. मग यातलीच महत्त्वाची गरज म्हणजे भाकरी, रोटी, जी आपल्याला रोज लागते खायला. पण समाजातील असे काही घटक आहेत की ज्यांना त्यांची रोजची रोटी भेटू शकत नाही आणि काही घटक कॅपेबल असूनसुद्धा त्यांना काम मिळत नाही, त्यांच्या हाताला काम न भेटल्यामुळे त्यांना खायला रोटी नाही भेटू शकत. तर या लोकांसाठी महाराष्ट्र शासनाने रोटी डे साजरा करायचं ठरवलं. पण प्रत्यक्षात मला तर असं वाटतं की रोटी डे साजरा करण्याची गरजच येऊ नये महाराष्ट्रावर, कारण की महाराष्ट्र आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपण एवढं पिकवायला हवं आणि एवढं जपायला हवं की आपल्यावरती वेळ नाही यायला पाहिजे. सर, खूप चांगली संकल्पना आहे तुमची की तुम्ही रोटी वाटप डे साजरा करताय पंढरपूर आणि शहरामध्ये. जसं की तुम्ही सांगितलं, वृद्धाश्रम असोत, असे एरियाज आहेत पंढरपूरातले की जिथे की ज्यांना रोजची रोटी भेटत नाही, तर त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांच्यासाठी रोटी वाटपाचा कार्यक्रम घेणार आहात. मग तुमच्या येणाऱ्या आगामी चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
आगामी चित्रपट जर सांगायचं तुझं वेड हा चित्रपट साधारणमध्ये जुलैच्या आसपास आमचा चित्रपट रिलीज होईल. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागेल, प्रत्येक थिएटरला जाईल. आणि आता रोटी डे जर सांगायचं झालं तर मी सगळ्यात सुरुवातीला असं सांगेल की जे उद्या जे मी लुळे पांगळ्याशीला जे अन्नदान करणार आहे की त्यांच्या आत्म्याचा जे मला दुवा भेटणार आहे, त्याच्यामुळेच काय होते जे त्यांच्या आत्म्याच्या दुव्यामुळे माझा चित्रपट चालेल, माझा चित्रपट त्यांच्या आत्म्याच्या दुव्यामुळे चालणार आहे. आणि त्यामुळेच मी उद्या काय करतोय का हा रोटी डे साजरा करतोय. चित्रपटाविषयी तसं बरंच काय बोलायचं, पण चित्रपट आणखीन माझा आणखीन 5 महिन्यांनी चित्रपट रिलीज होणार आहे. त्याच वेळेला तुम्हाला त्या त्या वेळेला बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचतेल्या. परंतु उद्या हा एक रोटी डे आहे आणि तो रोटी डे आपण सर्वांनी मग आपल्या घरात शेजारी कुणाला ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे त्यांना एक भाकरी आपल्या घरात देऊन आपण काय केलं पाहिजे, तर हा रोटी डे आपण साजरा दिली पाहिजे असं मला वाटतं.
आपल्याबरोबर या चित्रपटाचे अजूनही कलाकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत रोटी डेबद्दल आणि त्यांना रोटी डेबद्दल काय बोलायचं आहे. आपल्याबरोबर आहेत आरती मॅडम. आरती मॅडम नमस्कार. तुम्ही आहात पंढरपूरचं लोकप्रिय एकमेव मनोरंजन चॅनल SP Pandhari. तर तुम्ही जो प्रकारे उद्याच्याला रोटी डे साजरा करणार आहात पंढरपूरमध्ये, त्याबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
आमची तुझं वेडची टीम सर्वजण रोटी डे सेलिब्रेट करणार आहे. तर शासनाने रोटी डे ही एक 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 नंबर संकल्पना मांडलेली आहे आणि आम्ही तुझं वेडची पूर्ण टीम हा रोटी डे सेलिब्रेट करणार आहोत. तर सगळेजण आम्ही पूर्ण जाऊन गावोगावी जिथं म्हणजे भाकरीची गरज आहे तिथपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि खरंच आमची पूर्ण टीम हे कार्य करते आणि मला आनंद होतोय की आम्ही कुणाच्या तरी मुखात एखादा तुकडा अन्नाचा देतोय, तर आनंद होईल मला खरंच. आणि thank you sir.
मला तर वाटतं रोटी ही संकल्पना खूप छान आहे आणि ही मी तर म्हणत नाही की एकच दिवस राबवावी. लोकांनी दररोज जर कुणाला असं दिसत असेल, कुणी त्रासात असेल, ज्याला अन्नाची गरज असेल त्याला दररोज अन्न दिलं पाहिजे. मी म्हणत नाही जास्त द्या, पण दिसत असेल डोळ्यासमोर तर प्लीज त्याला मदत करा. असं एखाद्याची तळमळ बघून पण त्याला न बघून केल्यासारखं करू नये. सो.
बरोबर आहे, जर पॉसिबल असल्यास त्याला द्यायला पाहिजे. एक जण देऊ शकतो एखादा गट समाजातला तर त्याने द्यायला पाहिजे. आणि आपण काय करतो, आपल्या समाजाला एक चुकीची आणि एक खूप घाण सवय लागलेली की लग्न समारंभ एवढे मोठे मोठे आपण कार्यक्रम घेतो आणि अगदी वाजवीपेक्षा जास्त अन्न बनवलं जातं. तर आपल्याला नियोजन नसतं की किती माणसं येणार आहेत जेवायला किंवा काय त्या गोष्टीचं, आणि ते शिल्लक राहिलेलं अन्न आपण फेकून देतो. तर ते फेकून न देता ते असं गरजू लोकांना दिलं पाहिजे आणि शक्यतो असं अन्न वाया जाणारच नाही याचं नियोजन करून ते बनवलं गेलं पाहिजे. मॅडम, तुम्हाला काय बोलायचं आहे रोटी डेबद्दल?
उद्या 1 मार्च शासनाने घोषित केलेला रोटी डे आहे. तर आम्ही उद्या पंढरपूरमध्ये रोटी डे साजरा करणार आहे. आमच्या पिक्चरची पूर्ण टीम तुझे वेडची जी आहे ती वृद्धाश्रम आहे किंवा अनाथ आश्रम आहे, तर त्या तिथे जाऊन आम्ही रोटी डे साजरा करणार आहे.
खूप चांगले विचार आहेत त्यांचे की रोटी डे साजरा करणार आहात ते. ज्या लोकांना रोजची रोटी भेटू शकत नाही त्या लोकांसाठी एक दिवस काढून त्यांच्यासाठी रोटी देण्याचा प्रयत्न इथे चंदन शिवे सर आणि त्यांची पूर्ण टीम करते. तर सर, आमच्या शुभेच्छा नेहमीच तुमच्या बाजूला असतील, तुमच्या पाठीमागे, आणि तुमच्या येणाऱ्या तुझं वेड या चित्रपटाला आम्ही SP Pandhari चॅनलकडून आणि पूर्ण पंढरपूर आणि पूर्ण तालुक्याच्या या प्रेक्षकांकडून शुभेच्छा देतो. आणि असं तुम्ही चांगले कामं करत राहा, यासाठी आमचा सर्वांचा तुम्हाला सपोर्ट. भाकरी दिवस रोटी डेबद्दल त्यांचे काय विचार आहेत?
मी प्रथम खर्डी ग्रामपंचायत सदस्य तुमचं प्रथम स्वागत करतो. आणि जो उद्याचा दिवस जो आहे तो आपण रोटी डे असा साजरा करत आहोत. त्यासाठी जे शासन आणि जे बलाढ्य म्हणजे सावकारकी लोक आहेत त्यांनी जर व्यर्थ पैसा न घालवता जर गोरगरिबासाठी जर आपण समजा आता आपण स्कीम काढतो एखादी, त्या स्कीमासाठी शासन कितीतरी पैसा व्यर्थ घालवतं, पण अशी एखादी स्कीम शासनाने काढावी की त्या गोरगरिबापर्यंत अन्नाचा पुरवठा व्हावा हे असं मला वाटतं. आणि जो आता श्रीमंत लोक आहेत त्या श्रीमंत लोकांनी जर आपण पार्ट्यासाठी आपण लाखो रुपये खर्च करतो, पण गोरगरिबासाठी जर तेच अन्नदान जर केलं तर त्यांचा पण परपंच एकदम सुजलम आणि सुफलम होईल असं मला वाटतं.
मांडलं हो तुम्ही जागराला याओ, जागराला याओ, जागराला याओ, जागराला याओ, तुझ वेडच्या प्रेक्षकानो जागराला याओ, भेटवाले मामा तुम्ही जागराला याओ, जागराला याओ, जागराला याओ, तुम्ही नाटकाला याओ, जागराला याओ. आणि खर्डी गावच्या गावकऱ्यानो जागराला याओ, जागराला याओ, जागराला याओ, जागराला याओ, तुम्ही नाटकाला याओ. आणि तुझ्या कुसुमाग्राने वाटाया सागर आला या हो. हो रे हो रे हो. नावाला असं काय करताय राव, लय वंगाळ झालं. काय करताय राव, लय वंगाळ झालं. असं काय करताय राव, लय वंगाळ झालं. काय करताय राव, लय वंगाळ झालं. हो रे हो रे.
नमस्कार मंडळी, पंढरपूर प्रस्तुत तुझा वेड नवीन मराठी चित्रपट तुझा वेड सादर करत आहोत. रोटी सादर करत आहोत.
रोटी यानी की भाकरी, यानी की भाकरी.
रोटी.
असं काय करताय राव, लय वंगाळ झालं. असं काय करताय राव, लय वंगाळ झालं. असं काय करताय राव, लय वंगाळ झालं. काय करताय राव, लय वंगाळ झालं. वंगाळ झालं, वंगाळ झालं. महाराष्ट्राला साऱ्या दुष्काळानं पिडलं. अहो चाऱ्या विना मरतात गुर आणि भाकरी विना मरतात बाया माणसाने पोर. सावकार झाला व्याजावर मोठा आणि शेतकऱ्यानं घेतला गळ पास. बोला आता काय करताय राव, लय वंगाळ झालं. काय करताय राव, लय वंगाळ झालं. आई तुझं लेकरू वेड ग गोकू, आई तुझं लेकरू वेड ग गोकू. घरात बसलई भाकर मागतई, घरात बसलई भाकर मागतई, भाकर देना मला, भाकर देना मला, हे भाकर देना मला.
आई आई मला लय भूक लागली आहे.
अगं होय होय, थांब जरा, बा गेलाय कामाला, बा आला की भाकर करू आपण.
अगं पण मला लय भूक लागली आहे.
अगं थांब ग, बा आला की करते की मी भाकर.
होर ऐकार माय बाप, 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 होर माय बाप, ऐका माय बाप.
काय ना म्या
मालक, अहो काय तर काम पाहिजे होतो.
काय नाही काम ना म्या निघतो इथनं.
अहो मालक, जर काम नसेल तर तुमच्या घरामध्ये जे शिळपाळ आहे ते शिळपाळ मला द्या. अहो जे तुम्ही कुत्र्याला टाकता ते कुत्र्याला द्या. अहो मालक, तुम्ही जर नाही काम दिलं तर घरामध्ये माझी मुलगी आणि माझी बायको उपाशी आहे. हो अहो मालक, मला काय तर काम द्या, मला काय तर काम द्या.
मालक, कालचं जेवण काय करू द्या? काय गटरीत टाकून तिकडं.
अहो मालक, ते गटरीत टाकण्यापेक्षा मला द्या हो, पण ते गटरीत टाकू नका मालक.
नाही ना मी आज काय नाही निघतो इथनं.
माझ्या काळजाची दोरी कुणी तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. ओ माझ्या काळजाची दोरी कुणी तोडली, नशिबान थट्टा आज मांडली. काळजाची दोरी कुणी तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. गाव गाव फिरून मी मागतोय काम, मागतोय काम. पोटाची ही खळगी भरण्या कुणी म्हणते राम, कुणी म्हणते राम. पोटाच्या खळग्याची चिंता काढली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची दोरी कुणी तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. काळजाची दोरी कुणी तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. बाप ऐका हो माय बाप, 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 ऐका हो माय बाप.
धनी, ओ धनी.
पारू काय म्हणते?
काय हो, काय झालं?
सकाळपासून भाकर मागते ती या.
अगं पारू, मला कुठं पण काम नाही भेटलं. अगं पारू, मला कुठं पण काम नाही भेटलं. आजच्या भाकरीची नाही झाली तयारी. पारू, मला माफ कर ग, कारण अगं आजच्या भाकरीची तयारी नाही झाली पारू, मला कुणी बी काम दिलं नाही. अगं याच भारतामध्ये शेकडो टन तांदूळ लग्न करताना टाकला जातोय, पण आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी कुणी भाकरी देत नाही. अगं या ठिकाणी लग्न कार्य असेल, उरलेलं अन्न सगळं फेकून दिलं जातंय, पण पारू या ठिकाणी कुणीही मला भाकरी देत नाही. बाळा, मी तुला जन्म देऊ शकतोय, पण बाळा तुला मला सांभाळायची कुवत नाहीये माझ्या आत. मी भाकरी देण्याची. हे काय पाहतोय मी? हे काय पाहतोय मी? मी माझ्या मुलांचा उद्धार करू शकत नाही. अरे मी माझ्या मुलांचा उद्धार करू शकत नाही. मी माझ्या मुलांचा उद्धार करू शकत नाही.
धनी, ओ धनी, काय झालं? धनीला काय झालं? अगं पोरीला, ओ काका, ओ मामा, काय झालं बघा? ओ ताई, काय झालं? अहो बघा काय झालं माझ्या धनीला? काय झालं बघा? वा, काय न्याय आहे वा! साधा एक तुकडा भाकरीचा मिळाला नाही. शी, काय समाज! अहो, कीव वाटली पाहिजे थोडी तरी. एका तुकड्यापायी मी विधवा झाले, एका तुकड्यापायी, भाकरीच्या तुकड्यापायी. ही वेळ तुमच्यावर येऊ नाही, फक्त एवढं वाटतंय मला. धनी, ठीक आहे मित्रांनो, माझ्यावर ही वेळ आली पण तुमच्या कुणावर ही वेळ आली नाही पाहिजे. अहो, रोटीसाठी कोण कोण भुकेला नारायणासाठी, त्यासाठी मी सांगते, उद्या 1 मार्च रोटी डे आहे. सर्वांनी आपण रोटी डे साजरा करायचा. आणि आमची टीम तुझं वेळची पंढरपूरमधून आम्ही आलोत, तर उंबरगाव रघुनंदन चंदन शिवे निर्माते, आम्ही 1 तारखेला रोटी डे सेलिब्रेट करतोय. तर आपल्यावर म्हणजे पथनाट्याद्वारे माझ्यावर जी वेळ आली ती तुमच्या घरापैकी कुणावर आली नाही पाहिजे किंवा तुमच्या शेजारी पाजारी कुणावरती आली नाही पाहिजे. तर आपण सर्वांनी, तुम्ही आणि आम्ही 1 मार्चला रोटी डे सेलिब्रेट करायचा आहे, त्यासाठी आम्ही हे पथनाट्य सादर केलंय. Thank you so much.
मित्रांनो, रोटी दे रोटी दे म्हणजे आहे तरी काय? मित्रांनो, रोटी डे रोटी डे म्हणजे आहे तर काय? अरे ज्यांना मिळत नाही भाकरी त्यांना पण आम्ही भाकरी खाऊ घाय. अरे ज्यांना मिळत नाही भाकरी त्यांना पण आम्हाला खाऊ घालायची आहे भाकरी. मित्रांनो, या ठिकाणी आमची जी टीम आहे हे संपूर्ण टीम उद्या 1 मार्च महाराष्ट्र शासनानं घोषित केलेला आहे रोटी डे. वेळ का आली महाराष्ट्र शासनाला रोटी डे साजरी करण्याची? कारण आम्ही आमच्यातली माणुसकी हरवत चाललोय. आज आम्ही घराघरामध्ये जातोय आणि घराघरामध्ये जाऊन बघतोय, घरामध्ये जर जेवण करतात लोक आणि ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी जेवण बंद केलं जातंय आणि आम्हाला बाहेरच्या बाहेर हकलण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मी माणुसकी हरवत चाललाय. म्हणून मित्रांनो मला सांगायचं आहे, महाराष्ट्र शासनाला वेळ आलेला आहे की रोटी डे साजरा करायची. एक काळ असा आलता, दुष्काळ पडला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छावण्या ज्या आहेत त्या. परंतु जर असा दुष्काळ पडत गेला आणि आपण असंच अन्नाची जर वाया घालतो तर एक दिवस याच शासनाला माणसाच्या छावण्या कराव्या लागतील. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने 1 मार्च हा रोटी डे साजरा केला आहे. आणि आम्ही मामाबाचे फिल्म प्रोडक्शन उंबरगाव नवीन चित्रपट निर्मित तुझं वेड यामार्फत आम्ही उद्या संपूर्ण पंढरपूर तालुका, मंगळवेढा तालुका या ठिकाणी जे लुळे पांगळे आहेत, वृद्धाश्रम आहेत, अनाथ शाळा आहेत, अशा शाळेमध्ये जाऊन झुणका भाकरी वाटणार आहे. तरी मित्रांनो, या पथनाट्यातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे, या पथनाट्यातून एवढंच सांगायचं आहे, उद्याच्याला आपण अरे ज्यांना कुणाला भाकरी मिळत नाही त्यांना आपण भाकरी खाऊ घालू, कारण भाकरी एवढं पुण्य कधीच नाही. जर का तुम्ही एखाद्या आमदारला खाऊ घालत असाल, जर का तुम्ही एखाद्या खासदारला खाऊ घालता, जर का तुम्ही एखाद्या पुढेला खाऊ घालत असाल तर तो फक्त एवढंच म्हणेल की अरे यांनी जेवण मस्त केलं पण या जेवणाबरोबर हे नव्हतं. परंतु ज्याच वेळी तुम्ही एका लुळ्याला खाऊ घालचाल, एका पांगळ्याला खाऊ घालचाल, त्याच वेळी त्या पांगळ्याचा, त्या लुळ्याचा, त्या आंधळ्याचा, त्या भिकाऱ्याचा आत्मा तुम्हाला दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच मित्रांनो, आम्ही उद्या संपूर्ण पंढरपूर तालुक्यामध्ये, मंगळवेढा तालुक्यामध्ये संपूर्ण फिरून जाहीर करणार आहे रोटी डे, ज्या ठिकाणी लुळे पांगळ्याशीला अन्नदान करणार आहे. तरी मित्रांनो, आपण कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या घराच्या शेजारी एखादा लुळा असेल, एखादा पांगळा असेल, एखादा आंधळा असेल, एखाद्याचं आई वडील एखाद्याला सांभाळत नसतील तरी त्या व्यक्तीला आपण जाऊन काय करायचं आहे, एक रोटी द्यायची. त्यासाठी स्पेशल असं जेवण बनवण्याची काही गरज नाही. आपल्या घरामध्ये जे शिजतंय तेच आपण काय करायचं आहे, त्या माणसाला खाऊ घालायचं आहे. त्यामुळं आपण एकदा उद्या एका जुटीनं काय साजरा करा, रोटी डे, रोटी डे, रोटी डे.